माहेरघरात 2 लाखाची कुस्ती. पहिला सचिन अप्पा राजाराम ढोरे पाटील पोलाने मनगट मनगटाला भिडले. कुस्ती ही झालेली आहे. अखंड हिंदुस्थानला वेड लावलेला पैलवान, थांबणे त्याच्या रक्तातच नाही असा सिकंदर शेख या महाराष्ट्राचा आकर्षक पैलवान, ज्या पैलवांना दिल्ली, पंजाब, हरियाणा, ओ ओ ओ
पंच फिरत राहा.
हलक्या काळजाची माणसं आत्ताच घर गाठा.
विरुद्ध पहलवान सिकंदर शेख अशी ही कुस्ती चालू आहे.
मिलिंदाना हा मुकाबला काळीज घट्ट करूनच बघावं लागतंय.
मातेच्या उत्सवाने जंगी मैदान. महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख अमीन बनिया हिंद केसरी अशी ही लढत आहे.
शबास.
दोन्ही दिसायला सारखेच आहेत.
काय मुकाबला घेतलाय.
आहेत त्यामुळं
ओ ओ अमीन बेनिया विरुद्ध सिकंदर शेख. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
जाते तिथं बसले का नाही तिथं जाऊ.
ओ
इथे इथं तिथं जा, स्टेजवर जा इकडनं.
ओ वाहेगुरु.
पटकन पटकन जा.
केसनंद मुकामी हा थरा. अभि दादा पैसे फिटले. मिलिंद ज्या पैलवानच्या हातात तुम्ही जबाबदारी दिली, सचिनप्पा सरपंच साहेब, महाराष्ट्राचा लाडका पैलवान अभिदादानं याच वर्षी हिंद केसरीची गदा तुमच्या भागाला मिळवून दिले. करा की टाळ्या. अरे कौन कहता हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. त्या हलगीवाली कुस्ती हो. शाबास. अमीन बेनिया 2000 किलोमीटर से इस महाराष्ट्र में आप आए हैं. इस महाराष्ट्र का लाडला पहलवान सिकंदर शेख के खिलाफ, जो सिकंदर
पंच फिरत राहा. त्या साईड
पिछले 3 साल से पूरे देश में अपनी कुश्ती का जलवा दिखा रहा है, उनके खिलाफ आज आप लड़ने को आया है. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती. जोडी डावावरती सिकंदर शेख केसनंद मध्ये विजय झालेला. चला पैलवान निखिल कदम चला.
झालेल्या कुस्तीमध्ये.
या वर्षीचा महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख हा विजयी झालेला आहे.
चला पहिलवान अमोलजी हरगुडे मैदानात या.
या ठिकाणी जी मानाची गदा देण्यात येत आहे ती श्री उद्योजक श्री अमोल राजाराम हरगुडे पाटील, त्याचप्रमाणे 2 लाख रुपयाचा या ठिकाणी इनाम देण्यात येत आहे. या ठिकाणी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण.
निखिल कदम या माऊली कोकाटे.